चारशे चौसष्ट गट नंबर होता. आमना बाप दादा पैतीन करी राहिलो शेत. आमना शंभर वर्ष वय जायला शेत, शंभर वर्ष पैतीन आमना बाप दादा करायना होतात. ते आमना झोपडा तटेच बांधले होता. ते लगेच आमना घरले डायरेक्ट चेटारी दिना.
साक्री तालुक्यात असलेल्या भांडणे येथे मुख्यमंत्री सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत साक्री उपजिल्हा रुग्णालयाचे भूमिपूजन तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मुख्य कार्यक्रम यांची सभा झाली. दरम्यान या सभेच्या पूर्वसंध्येला म्हणजे दिनांक नऊ ऑगस्ट रोजी मात्र ज्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार होती त्या परिसरामध्ये एका आदिवासी बांधवाची झोपडी होती. त्या सभेच्या तयारीसाठी त्या आदिवासी बांधवांची झोपडी जाळून खाक केली. एकीकडे संपूर्ण देशात आदिवासी दिन साजरा होत असताना साक्री तालुक्यात एका आदिवासी कुटुंबाची झोपडी पाडून टाकण्यात आली व नंतर लाकडं न काढू देता तिला जाळून टाकली. त्यामुळे सदर आदिवासी कुटुंब रस्त्यावर आले आहे.
चारशे चौसष्ट गट नंबर होता. आमना बाप दादा पैतीन करी राहिलो शेत. आमना आयशी म्हणजे ते आमना जा येले बरं पण शंभर वर्ष वय जायला शेत, शंभर वर्ष पैतीन आमना बाप दादा करायना होतात. ते आमना झोपडा तटेच बांधले होता. ते लगेच आमना घरले डायरेक्ट चेटारी दिना. जटे मंत्री रायना तटे मुख्यमंत्री जटे येईल होता तटे येवान जागाशी तटेच आमना झोपडा होता. तटे चेटारी दिना, बिडार बी काढू दिनात नाही आणि बाकी बिडार म्हणजे चेटारी दिनात. आम्ही मोडी राहिलो होतो. आमना सरपंचाला सांगेल होतं ते मोडी राहिलो होतो. आमने काहीतरी दे बुवा, ट्रॅक्टर बिक्टर काहीतरी दे दी राहिना होता. एक एक पोलीस का कोण तो डायरेक्ट चेटारी दिला पोलीस.
ज्या लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री योजना घेऊन आले त्याच बहिणीचा संसार उद्ध्वस्त करण्याची वेळ ही दुःखद घटना घडली आहे. या घटनेमुळे सर्व स्तरातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे त्यांना दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास धुळ्यातून ताब्यात घेत shirpur शहर पोलीस ठाण्यात स्थानबद्ध करण्यात आले होते.
विकास कामांच्या उद्घाटनाच्या संदर्भात साक्री तालुक्यात येत असताना विकास हा आदिवासींचं झोपडी पाडून विकासांचं उद्घाटन करण्याचा हेतू या सरकारचा जो होता, काल आदिवासी दिनानिमित्त आदिवासी झोपडी पाडून टाकली, आदिवासींना बेघर केलं, त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आमच्या भावना व्यक्त करत आहोत. जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शामभाऊ सनेर यांनी साक्री तालुक्यातील दुसाने सर्कलमधील अठरा गावांना अनुदानापासून वंचित ठेवलं गेलं आहे. त्यांना अनुदानाचा लाभ मिळावा म्हणून प्रशासनाकडे विनंती केली होती की आम्हाला शेतकऱ्यांच्या भावना या मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदनाच्या माध्यमातून त्यांना द्यायच्या आहेत, आम्हाला मुख्यमंत्र्यांची वेळ द्या. परंतु या हुकुमशाही सरकारने या हिटलर पद्धतीने हिटलरशाही राबवून आम्हाला मुख्यमंत्र्यांची भेटण्याची वेळ नाकारून शामभाऊ सनेर यांना सकाळी सहा वाजल्यापासून घरून अटक केलेली आहे. तरी आम्ही या भाजप सरकारचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
या घटनेमुळे राजकीय स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धुळे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांनी देखील या घटनेची दखल घेत या घटनेचा तीव्र निषेध केला आहे.
साक्री तालुक्यातील भांडणे गावामध्ये उद्या मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्री यांची जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे. त्या सभेच्या ठिकाणी एका आदिवासी समाजाच्या व्यक्तीच्या घराची अडचण निर्माण होत होती, म्हणून त्या ठिकाणी ते घर पाडण्यात आलं. त्याला कुठलंही नोटीस न देता ते घर जाळून टाकण्यात आलं. तो त्या घरातून सामान काढू शकला नाही किंवा त्या घरातले लाकूड सुद्धा काढू शकला नाही आणि आज ते आदिवासी कुटुंब भर पावसावर पावसामध्ये उघड्यावर पडलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी खेद व्यक्त करायचा आहे की आज संपूर्ण जगात जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार या धुळे जिल्ह्यामध्ये आदिवासींचं घर पाडून न हे करता विचार करता जाळून टाकलेला आहे. असा क्रूर अत्याचार आज आदिवासी बांधवांवर चालू आहे. या घटनेचा महायुती सरकारचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
हीच लाडक्या बहिणींना तुमच्या महायुती सरकारची ओवाळणी आहे का, असे म्हणत संताप व्यक्त करण्यात येत आहे.
असे आमना बटा नुकसान कर टाकणार. आमना आज एक नवीन आई होता तरी आमना अत्याचार करायणार बांधणा गाव तेवढा मग तिनाच आमना सत्यानाश करे. आमले आज पाणी मा उभा कर देल शेतच बटा परिवारले बाई पोऱ्या दाखला दुखला शेतच बटा रावाले सुद्धा जागा नाही शे. त्या डायरेक्ट उतारा मागे राहणार तुम्हाला जागा ना उतारा द्या नाही आम्ही घर बांधतच नाही. आता आमले आमना बाप जातानी जमीन होती, आम्ही तटे होतोच ना, आम्ही कथा उतारा देऊ. आता आमना ते उतारा बी ते आहे कर राहणार त्या आमने बाप दादा पैतीन शे, आमने पहिला पैतीन आज आजोबा पजोबा पैतीन शे.